छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यामध्ये पथरोड गावामध्ये मोठ्या बाजारपेठा असून तेथील लोकसंख्या अंदाजे अठरा ते एकोणावीस हजारांच्या जवळपास आहे. गेल्या काही दिवसांआधी अतिक्रमणाच्या मुद्द्यावर पथरोड ग्रामपंचायतचे ग्रामसेवक कोकाटे यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलं होतं. पथरोड गावातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून एका विशिष्ट जागेवर अतिक्रमण करून राहत होते. शासनाच्या जी आरनुसार घरकुल लाभार्थ्यांना अतिक्रमण जागा नियमाकुल करून त्यांना आठ अ देणे अनिवार्य आहे, असं जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी ग्रामसेवक यांना आदेश दिले होते. परंतु या कामामध्ये ग्रामसेवकाची दिरंगाई झाल्यामुळे ग्रामसेवकांना निलंबित करण्यात आलं होतं. निलंबनाचा आदेश येताच ग्रामसेवक कोकाटे यांनी नागपूर उच्च न्यायालयात धाव घेतली आणि आपली याचिका दाखल केली. न्यायालयाने प्रकरण हाताळून ग्रामसेवक कोकाटे यांचे निलंबन रद्द केले आणि पुन्हा पथरोड ग्रामपंचायतला रुजू होण्याचे आदेश दिले. पुन्हा ग्रामसेवक पथरोड ग्रामपंचायतला रुजू होणार आहेत, असं त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.